108 रुग्णवाहिका हृदयविकाराचा झटका आलेल्या वृद्ध महिलेसाठी ठरली संजीवनी. 1.5 किलोमीटर स्ट्रेचरद्वारे पायी प्रवास करत पेशंटला 108 रुग्णवाहिकेत पोहोचवले. जिल्हा व्यवस्थापक डॉक्टर कौस्तुभ घाटुळे यांची माहिती. शिराळा तालुक्यातील बिळाशी गावानजीक हुंबरवाडी हे गाव वारणा नदीच्या काठावर वसलेले दुर्गम खेडे आहे. गावात पोहोचण्यासाठी 1 ते 1.5 किलोमीटर पायी जावे लागते. गावातील वृद्ध महिला इंदुबाई खोत, वयवर्ष 82, यांना हृदयविकाराचा झटका आल्याने त्या बेशुद्ध पडल्या होत्या. या घटनेची माहिती सजग नागरिक बाळासाहेब परीट यांनी महाराष्ट्र आपत्कालीन वैद्यकीय सेवेच्या 108 क्रमांकावर फोनद्वारे कळवण्यात आली. घटना समजावून सांगत असताना 1.5 किलोमीटर पायी यावे लागेल असे परीट यांनी स्पष्टपणे सांगितले होते. नियंत्रण कक्षाने घटना समजून घेतली व 108 रुग्णवाहिकेच्या वाहकाला स्कूप स्ट्रेचरसोबत घेऊन घटनास्थळी पोहोचण्याची सूचना दिली. नियंत्रण कक्षाच्या सूचनेनुसार वाहक व डॉक्टर घटनास्थळी पोहोचले. स्थानिक नागरिकांच्या मदतीने वयोवृद्ध महिलेला स्ट्रेचरचा वापर करत 108 रुग्णवाहिकेपर्यंत आणले गेले. डॉक्टरांनी रुग्णाची तपासणी केली. रुग्णाला ऑक्सिजन देत इस्लामपूर येथील खाजगी रुग्णालयात दाखल केले. वयवर्ष 82 असलेल्या रुग्णाला अत्यंत कठीण परिस्थितीत महाराष्ट्र आपत्कालीन वैद्यकीय सेवेने तात्काळ सेवा दिल्याने परिसरात 108 रुग्णवाहिकेच्या तत्पर सेवेचे कौतुक होत आहे. आतापर्यंत सांगली जिल्ह्यातील 3,17,224 नागरिकांनी महाराष्ट्र आपत्कालीन वैद्यकीय सेवेचा लाभ घेतला आहे, अशी माहिती जिल्हा व्यवस्थापक डॉक्टर कौस्तुभ घाटुळे यांनी दिली.